Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
विश्वरत्न ज्ञानसूर्य महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133वी जयंतीनिमित्त उल्हासनगर इथं एक भाजी मार्केटजवळ जय भवानी भाजी मार्केट भाजी फळ विक्रेता कल्याणकारी संघ आणि प्रभाकर जाधव यांच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीमध्ये बाईक रॅली आणि मिरवणूकमधील आलेल्या आंबेडकर अनुयायी आणि रहिवासी यांच्यासाठी अन्नदान वाटप करून केक कापून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तसंच माननीय नगरसेवक अजित सिंग लबाना, RPI कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
महामानव डॉक्टर बाबासाहेब यांच्या 133व्या जयंती महोत्सव आज आम्ही साजरा करत आहोत. जय भवानी भाजी मार्केटचे आमचे सर्व हॉकर्स बंधू आणि त्यांचे आमचे सर्व सहकारी, तसेच आमचे खूप नजीकचे व्यक्तिमत्व म्हणजे ना अजितभाई लबाना, जे नेहमी आम्हाला सहकार्य करतात आणि आमच्या मार्केटला त्यांच्याकडून भरपूर सहकार्य मिळतो आणि असेच आम्हाला सहकार्य मिळतो त्यांच्याकडून अपेक्षा आहे आमची. आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीचा सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि तसेच सर्वांना माझा जे आजचा कार्यक्रम आहे बुद्धपूजा आणि त्याच्या संगती सर्व नागरिकांना अन्न वाटपचा कार्यक्रम लावण्यात आलेला आहे, भोजनदान केलेलं आहे. तसंच आम्हाला सर्व नागरिकांना विनंती करतो की आज या महामानवाच्या जयंतीनिमित्त सर्वांनी भोजनाचा लाभ घ्यावा आणि सर्वांनी इथे येऊन आपल्या उपस्थित दाखवा, हीच माझी विनंती. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय संविधान.
आज सारे शहरवासियों को बाबा अम्बेडकर साहब की जन्मदिन की लाख लाख करोड़ करोड़ बधाई देता हूँ लबाना परिवार के तरफ से। और ये मेरे वार्ड में एक नंबर भाजी मार्केट एकदम सजी हुई है। इन्होंने सभी भाजी मार्केट वालों ने जो दिल से अपना योगदान दिया है और पूरे शहरवासियों को प्रसाद का कार्यक्रम ये वो सब रखा है। इसके लिए आप सभी को, शहरवासियों को लाख लाख करोड़ करोड़ बधाई देता हूँ।